सुस्खलत्तरङ्गभङ्गरञ्जितं द्विचत्सु पापजातजातकारिवारि संयुतं कृतान्तदूतकालभूतभीतिहारि वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। नमामि देवि नर्मदे, नमामि देवि नर्मदे, नमामि देवि नर्मदे, नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. नमस्कार. आता आपण पाहत आहोत नर्मदा पुराण आणि आता आपण इथं एकंदरीत 5 अध्याय पाहणार आहोत, 31 ते 35. आता हा 31वा अध्याय आहे, याचं नाव आहे मणिनागेश्वर तीर्थवर्णन. मार्कंडेय म्हणाले, राजेंद्रा, त्यानंतर नर्मदेच्या उत्तर तटावरती सर्व पापविनाशक पवित्र अशा मणिनागेश्वर तीर्थाची यात्रा करावी, जो संसाराच्या कल्याणासाठी आणि मनातील कामना पूर्ण करण्यासाठी मणिनागद्वारा स्थापित आहे. युधिष्ठिर म्हणाले, दाढेत विष ठेवणाऱ्या त्या नागाने महेश्वरास कसे संतुष्ट केले? असे साप अतिविषारी, सर्वांना भय देणारे आणि तुच्छ असतात. हे श्रेष्ठ ब्राह्मणा, संपूर्ण पापाला शांत करणारे असे हे चरित्र मला सांग. दुर्योधनाने निर्माण केलेले माझ्या हृदयातील दुःख तसेच कर्ण भीष्मांना प्राप्त झालेले दुःख, द्रौपदीच्या व्यथेचे दुःख तुमच्या मुखकमलाद्वारा दिलेल्या उपदेशाने शमित व्हावे, ते शांत व्हावे, ह्यासाठी आपण मला ही कथा सांगावी. मी आनंदित झालो आहे. ब्रह्मन, पापांना नष्ट करणारी कथा तुमच्या मुखातून ऐकल्याने आमचे क्लेश शांत झाले नाहीत असे म्हणणे अयोग्य आहे. हे ब्रह्मन, अथवा विद्यादानाने जे फळ मिळते ते भगवंताची कथा नित्य श्रवण करण्याचे भाग्य प्राप्त होते. श्री मार्कंडेय म्हणाले, राजन, तू जसा जसा बोलतोस तसे तुझ्या वाणीने मला सुख प्राप्त होते. शरीराची शिथिलता आणि वृद्धावस्थेमुळे माझ्या तुझ्याबद्दल असलेला जो स्नेह आहे तो कमी होत नाही. हे राजन, तू भावंडासमवेत ही पापहारिणी पवित्र कथा लक्षपूर्वक ऐक. हे भारत, प्राचीन परंपरेद्वारा सांगितला गेलेला हा प्राचीन इतिहास मी तुला सांगतो. संपूर्ण लोकात सर्वश्रेष्ठ दोन स्त्रिया महर्षी कश्यपांच्या होत्या. त्यामध्ये विनिताने गरुडास आणि कद्रूने सर्पांना जन्म दिला. कश्यपांच्या स्त्रिया किती? दिती, आदिती, विनिता आणि कद्रू. म्हणजे सर्व जो काही प्राणीमात्र आहे तो कश्यप ऋषींपासूनच निर्माण झाला आहे. मागच्या वेळेस सांगितलं मी, आदितीपासून देव, दितीपासून आता राक्षस, धनुपासून दानव, आता विनतेपासून काय तर गरुड म्हणजे पक्षी परंपरा सगळे, आणि कद्रूमध्ये सगळे सरपटणारे किंवा सर्प आहेत. कश्यपांच्या घरी त्या दोघी मोठ्या आनंदाने राहत होत्या. युधिष्ठिरा, कद्रू आणि विनिता ह्या सदैव प्रसन्न होत्या. प्रजापती कश्यप त्या दोघींवर प्रसन्न होते. त्यानंतर एके दिवशी आश्रमात सुंदर अशा विनिताने मनासारखा वेग असलेला उच्चश्रवा नावाचा घोडा तिला दिसला. एके दिवशी आश्रमामध्ये विनिताला सुंदर असा पांढरा शुभ्र विश्रवा नावाचा घोडा दिसला. उच्चैश्रवा हा इंद्राचा घोडा आहे खरा. ते ती सुंदरी काय म्हणाली, सतत पळणाऱ्या त्या वेगवान पांढऱ्या शुभ्र घोड्याला पहा. सहज त्या घोड्याला पाहून ईर्ष्येने ती कद्रू काय म्हणाली, भद्रे सांग मला, हा सूर्याचा घोडा कोणत्या रंगाचा आहे? मी सांगते की हा काळा रंगाचा आहे. म्हणजे बघा, हा घोडा पांढरा शुभ्र आहे, पण ती कद्रू मुद्दाम म्हणते की काळ्या रंगाचा आहे, कारण ते नावातच तिच्या कद्रू आहे. तुझे काय मत आहे? विनता म्हणाली, काय तुझ्या डोळ्याला काळा दिसतो, पांढरा दिसत नाही? हे भगिनी, या असत्य भाषणाने तू यमलोकात जाशील. हे सत्य असत्य वचनात तुझी माझी ही शर्यत आहे की माझे वचन असत्य ठरल्यावर मी तुझ्या भवनात 1000 वर्षापर्यंत दासी म्हणून राहीन. आता बघा, सवती सवती मत्सर किती असावा की तिने तिला म्हणलं, काय गं तुला काय दिसत नाही, पांढऱ्या रंगाच्या घोड्याला काळा म्हणतेस, एवढं खोटं बोलतेस, बघ नरकात जाशील. परत तेवढ्यावर थांबली नाही तर तिने ती अशी बीट लावली आपल्या भाषेमध्ये शर्यत म्हणजे, की जर माझं वचन असत्य असेल तर तुझ्या महालामध्ये मी 1000 वर्षेपर्यंत दासी म्हणून राहीन. अशा प्रकारे परस्पर दोघींचा संवाद निश्चित झाला. चिंतित होऊन कद्रू रात्रीत आपल्या आश्रमात पोहोचली व आपल्या मुलांना आणि ही कथा सर्व सांगितली. आपल्या मुलांनाही गोष्ट सांगितली, भावांनाही सांगितली. आईची शर्यत ऐकून सर्प हाहाकार करू लागले. उच्चश्रवा तर पांढरा घोडा आहे, काळा नाही. आता आमची आई निश्चित दासी होणार. कद्रू म्हणाली, ज्या प्रकारे मी दासी होऊ नये तसा प्रयत्न करा. तुम्ही सर्वजण उच्चैश्रवा घोड्याच्या तबेल्यात जा, प्रवेश करा. एक मुहूर्त जर तो घोडा काळा दिसला तरी त्या क्षणात विनता आपली दासी होईल. सत्याने गर्विष्ठ आणि त्या सुंदर अशा विनतेला दासी बनवून पुन्हा तुम्ही सर्वजण सुखाने आपल्या स्थानी जा. सर्प म्हणाले, माते, ज्या प्रकारे तू आमच्यासाठी पूज्य आहेस, सर्वांसाठी पृथ्वीवर पूज्य आहेस, त्या प्रकारे विनिताही पूज्य आहे. विशेष रूपाने मातेची वंचना करू नये. तेव्हा त्या कद्रुपुत्रांच्या बोलण्याने कालाग्नीप्रमाणे ती क्रोधित झाली आणि म्हणाली, पृथ्वीवर माझे वचन न मानणारे जे सर्प होतील ते तत्काळ माझ्या अपमानाने अग्नीच्या मुखात पडतील. कसली बाई आहे, आपल्याच पोरांना शाप देते. म्हणजे एक तर खोटं बोलली ते बोलली, वर जाऊन आपल्या मुलांना भावांना सांगितलं की तुम्ही काहीतरी करा की जेणेकरून तो एक क्षणभर तरी असा काळा दिसला पाहिजे. मुलं प्रामाणिकपणे म्हणाले की तू आमची आई आहे, जशी पूज्य आहे तशी विनता पण पूज्य आहे. तर कुठल्या आईशी खोटं वागू नये, तिची कुठली वंचना करू नये. तर ही म्हणती जे तू सगळेजण असे माझं वचन मानणार नाही ते पृथ्वीवर सरपटणारे तत्काळ तुम्ही म्हणे हे व्हाल, अग्नीमध्ये, अग्नीच्या मुखात पडाल. तिच्या शापाच्या भयाने ते सर्प उच्चश्रवा घोड्याच्या रोमात घुसले, काही अन्य दिशांना पळून गेले, काही गंगेच्या जलात लपले, काही सरस्वतीत, तर काही महासमुद्रात, तर काही विंध्याचलाच्या गुहेत जाऊन लपले. राजन, त्यावेळी मणिनाग नावाच्या सर्पाने नर्मदा जलाचा आश्रय घेऊन नर्मदेच्या उत्तर तटावर तीव्र तप केले. आता प्रत्यक्षात ती कथा पुढं अशी आहे की ते फक्त शेपटीला विळखा घालतात आणि शेपटी फक्त काळी दिसते आणि मग त्याच्यामुळे ती खोटी पडते विनता. आणि मग ती तिच्या कद्रूची 1000 वर्षाची दासी होते 1000 वर्षांनी. आणि पुन्हा मग ते सगळं उघडकीस आल्यानंतर तिथून पुढं गरुड आणि सर्पांचं शत्रुत्व कायमचं आहे. म्हणजे गरुड किंवा पक्षी कुठले दिसले, पक्षी बघा आपल्यासमोर खाली येतात आणि पटकन सापाला उचलून घेऊन जातात आणि खातात सरळ. तर मग त्याच्यामुळे हे वैर आहे, अशी ही पुढची कथा आहे. आता इथं काय सांगितलं, तिच्या भयानं साप सगळे घाबरले, कोण नर्मदेत गेलं, कोण गंगेत गेलं, कोण विंध्याचलाच्या गुहेत गेलं. तर हा मणी काय ह्याचं नाव आहे, मणिनाग, म्हणजे आपण नागमणी म्हणतो तसा हा मणिनाग आहे. तर तो आईच्या शापेच्या भीतीनं नर्मदेच्या काठावरती तप केलं त्यानं. कुंतीनंदना, मातेच्या शापाच्या भयाने जो कोणाच्या द्वारा छिन्न विच्छिन्न होण्यास योग्य नाही, तर्क समजण्यास न आल्याने तसेच उत्पत्ती विश्वरहित कामनाशा असलेले त्या भगवान शंकराचे तो ध्यान करू लागला. म्हणजे आईच्या शापापासून हा आपल्याला वागल, आपण का छिन्न विच्छिन्न व्हायचं उगाचच, म्हणून तो करू लागला. 100 वर्षापेक्षा अधिक काळ तो वायुभक्षण करत राहिला. त्यानंतर अर्ध्या वर्षापर्यंत सूर्याला पाहून तप केले. अशा प्रकारे ध्यान केल्याने शंकर प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, सर्वश्रेष्ठा महाभाग, वा वा वा, तू तर मोठा धैर्यशाली आहे सर्पराज, तू भक्तीने मला वश केलेस. तुझ्या मनात जी काही इच्छा असेल तो वर माग. मणिनाग म्हणाला, नाथ, मातेच्या शापाच्या भयाने मी नर्मदा तटावरती क्लेशयुक्त जीवन जगत आहे. त्या नदीच्या तटावर आहे म्हणतो राहिला. हा, तुमच्या कृपेने माझ्यावरचा मातेचा शाप व्यर्थ होतो. श्रीशंकर म्हणाले, वत्सा, तुम्ही माझ्या आज्ञेने अग्निमुखात पडणार नाहीत. पुत्रांनो, तुमचा निवास माझ्या लोकात होईल. मणिनाग म्हणाला, महादेव, या स्थानावर अंशरूपाने आपण निवास करावा, तसेच हजारांच्या अंशाने नर्मदेच्या जलात निवास करावा. सदाशिव लोकांच्या कल्याणार्थ माझ्या नावाने तुम्ही येथे निवास करावा. तसेच हजाराच्या अंशाने नर्मदेच्या जलात आपण निवास करावा, तर लोकांना सर्व आपले दर्शन आणि आपोआप स्नान करता आपला अंश त्यामध्ये आहे. सदाशिव लोकांच्या कल्याणार्थ माझ्या नावाने तुम्ही येथे निवास करावा.
श्री शंकर म्हणाले, अस्तु मणिनाग, तू माझ्या आज्ञेने उत्तम लिंगाची स्थापना कर. असे म्हणून भगवान शंकर पार्वतीसह अंतर्धान पावले. मार्कंडेय म्हणाले, युधिष्ठिरा, या तीर्थात जे लोक शुद्ध अंतःकरणाने जाऊन शुक्ल कृष्ण पक्षाची पंचमी, चतुर्दशी, अष्टमी या तिथींना, म्हणजे दोन्ही चालतं, कृष्ण पक्ष पण चालतोय, शुक्ल पक्ष पण चालतोय. आता काय लोकांना शुक्ल आणि कृष्ण पण माहीत नसेल तर अमावास्येच्या दुसऱ्या दिवशीपासून चंद्राच्या कला वाढत वाढत पौर्णिमेपर्यंत जातात, तो शुक्ल पक्ष. आणि अमावास्येच्या दुसऱ्या दिवशीपासून जी उतरती कळा लागते तो कृष्ण पक्ष आहे. तर या दोन्ही पक्षामध्ये अष्टमी, चतुर्दशी, नवमी, पंचमी या तिथ्यांना शंकराची पूजा केली ते पुरुष यमाच्या जवळ जात नाहीत. शिवाय दही, मध, घृत आणि दुधाने स्नान घालायचे. मग थोडक्यात आपण पंचामृत तेच बनवतो ना, दूध, दही, मध, तूप आणि साखर. आणि त्रिनेत्र शंकराला भक्तीने जे लोक पार्वतीयुक्त हे करतात, म्हणजे तिचं पूजन करतात, शरीरास कामदहन करणाऱ्या अघासुराचे विनाशक अशा त्यांना आपण भक्तीने म्हणतो, तो पापरहित होऊन उत्तम लोकात जातो. म्हणजे ज्यानं काय केलंय, मदनाचं दहन केलंय, कामदहन म्हणजे मदन, तर असा तो अघासुर विनाशक असा तो आहे. सर्वांगाने पूर्ण सुंदर दुधाळ गाय जो ब्राह्मणास दान करतो तो पुरुष खूप युगापर्यंत उत्तम कुळात जन्म घेतो. राजन, जो पुरुष मोठ्या भक्तीने मणिनागेश्वराचे दर्शन घेतो त्याच्या वंशात सर्पभय नाही. मणिनागेश्वराचे दर्शन करण्याने सर्व सर्प त्यास घाबरतात. जर मणिनागेश्वर तीर्थाचे दर्शन करून आलेल्या मनुष्यास सर्प दिसला तर त्या नागाने मनुष्यास पाहिले तर त्या नागास तो मनुष्य गरुड रूप दिसतो. राजन श्रेष्ठा, येथे दिलेल्या दानाचे फळ तू ऐक. जो श्रेष्ठ सिद्ध पुरुष पवित्र मधुर अन्न देतो, जल देतो, शय्या छत्री देतो, मधुर भाषण करणाऱ्या दासदासी या सर्व वस्तू सुपात्री ब्राह्मणास दान दिल्या तर तो मनुष्य आत्मकल्याण इच्छितो. त्याने सुगंधित पुष्प, चंदन, वस्त्र द्यावे. दीपक, अन्न, सर्व साधन संपन्न असलेले घर जो सुपात्र ब्राह्मणास मोठ्या भक्तीने दान देतो तो स्वर्गात जातात. म्हणजे वेल फर्निश फ्लॅट द्या आत्ताच्या काळामध्ये. हे राजश्रेष्ठा, मणिनाग तीर्थात जे काही दान दिले जाते त्या दानाच्या प्रभावाने मनुष्याचा स्वर्गात निवास होतो. कच्च्या माठातील पाणी जसे राहावे त्याप्रमाणे ते सारे पाप नष्ट होते. म्हणजे कच्च्या माठातलं पाणी पाझरतं ना, हळूहळू निघून जातं, तसं ते पाप नष्ट होते. जो पुरुष नर्मदेच्या जलात बनवलेले अन्न ब्राह्मणास देतो तो पुरुष सर्व पापाने मुक्त होऊन देवासह क्रीडा करतो. हे मणिनाग तीर्थ आहे, ते सर्व तीर्थात श्रेष्ठ आहे.
हे पुण्यतीर्थाचे वर्णन पठण जो कोणी श्रवण करेल तो देखील सर्व पापातून मुक्त होऊन शिवलोकात पूजेस योग्य होतात. म्हणजे आपण किमान श्रवण पठण केलं, बाकी काही नाही जमलं तरी तरी आपण त्यातून मुक्त होऊ. त्यांच्यावर विषाचा प्रभाव होत नाही. भाद्रपद षष्ठी तिथी सूर्याचे दर्शन पुण्यकारक आहे. असा मणिनागेश्वर तीर्थमहिमा वर्णन अध्याय संपूर्ण झालेला आहे. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे नमामि देवी. आता पुढचा अध्याय आहे 32वा, गोपारेश्वर तीर्थ वर्णन. मार्कंडेय म्हणाले, हे कुंतीनंदना, नर्मदेच्या तटावर सर्वश्रेष्ठ पापविनाशक उत्तम गोपारेश्वर नावाचे तीर्थ आहे. गायीच्या शरीरातून निघालेले भूमीवर शिवलिंग आहे. म्हणजे प्रत्येकाचं नावाप्रमाणेच आहे ते. आता मागचं काय होतं, त्या नागमणी तसं मणिनाग नावाच्या सर्पाने स्थापन केलं होतं. आता हे गायीच्या शरीरातून निघाले म्हणून गोपारेश्वर. युधिष्ठिर म्हणाले, पापक्षयकारी हे लिंग नर्मदेच्या दक्षिण तटावर गोपारेश्वराची उत्पत्ती मला सांगा. मार्कंडेय म्हणाले, युधिष्ठिरा, पूर्वी तेथे कामधेनूने तप केले. मोठ्या भक्तीने तिने शिवशंकराची आराधना केली. तेव्हापासून कामधेनूवर भगवान शंकर प्रसन्न होऊन ते तिच्या शरीरातून निघून तिला म्हणाले, हे जगन्माते कपिले, हे परमेश्वरी, मी तुझ्या आराधनेने संतुष्ट आहे. सुमुखे, तुला काय हवे ते माग. सुरभी म्हणाली, लोकांच्या कल्याणासाठी मला ब्रह्मदेवाने उत्पन्न केले. माझ्या कृपेने संपूर्ण संसाराचे कार्य सिद्ध होते. शंकरा, माझ्या कृपेने लोक स्वर्गात जावेत. लोकांच्या कामनापूर्तीसाठी हे शंभो, तुम्ही माझ्या या तीर्थावर विराजमान व्हा. असे म्हणून भगवान शंकर त्या तीर्थात प्रसन्नतेने राहू लागले. त्यावेळेपासून ते तीर्थ पृथ्वीवर प्रसिद्ध पावले. म्हणजे कामधेनूने तप केलं आणि वर मागितलं की ह्या त्या ठिकाणी माझ्या नावानं तुम्ही इथं कायमचे स्थित राहा आणि लोकांचं कल्याण करा. त्याप्रमाणे शंकर तिथं राहू लागले. हे राजश्रेष्ठा, एका स्नानानेच हे तीर्थ सर्व पापे नष्ट करते. जो पुरुष गोपारेश्वर तीर्थात गोदान भक्तिपूर्वक करतो तो उत्तम लोकात जातो. सुवर्णाने युक्त गाय विद्वान ब्राह्मणास द्यावी. सवत्स आणि तरुण गाय असावी. मग लोक दान द्यायचं म्हणून जसं पूजेमध्ये खिडकी हळकुंड आणि सुकलेल्या मुकलेल्या सुपाऱ्या आणतात आणि पूजेला ठेवतात, किंवा सुकलेल्या खारका आणतात की ज्यामध्ये फक्त चोथा असावा आणि त्या ठेवतात, तर तसं नाही. तर ती गाय पण म्हातारी, आंधळी, खुडकी गाय म्हणजे दूध न देणारी अशी नको, तर तरुण गाय द्या. पांढरी, भरपूर दूध देणारी अशी असावी. अशा गायीस कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला अथवा अष्टमी तिथीला दिली पाहिजे.
सर्व मासात विशेष कार्तिक मास आहे. त्यात भक्तीने वेदाध्ययनशील ब्राह्मणाला श्रद्धेने द्यावी. जो विधिपूर्वक देतो त्या आणि जो विधिपूर्वक घेतो त्या दोघांनाही पुण्य प्राप्त होते. असा हा गोपारेश्वर तीर्थ महिमा वर्णन नावाचा अध्याय पूर्ण झाला. नर्मदे हर. तिसरा अध्याय आहे अध्याय 33, शंखचूडा तीर्थ वर्णन. नमामि देवी नर्मदे नमामि देवी. श्री मार्कंडेय म्हणाले, नर्मदा तटावर परमसुंदर पृथ्वीवर प्रसिद्ध शंखचूड नावाचे एक तीर्थ आहे. पांडुनंदन युधिष्ठिरा, येथे नर्मदेच्या तटावर शंखचूड नाग गरुडाच्या भीतीने सुखरूप राहतो. त्या तीर्थात भक्तिपूर्वक पवित्र होऊन दूध मध घृताने शंखचूडास स्नान घालतो. त्याचे त्या रात्री तेथे जो देवासमोर आणि जागरण करतो आणि उत्तम व्रताचे पालन करणाऱ्या ब्राह्मणास दही आणि अंत याचे विधिपूर्वक पूजन करून गाय देण्याने सर्व पापाचा क्षय होतो. म्हणजे काय आहे, हा शंखचूड नावाचा नाग आहे, गरुडाच्या भीतीने तो या नर्मदेच्या तटावर राहिला आहे. तर त्या लिंग आहे ते थोडक्यात शंखचूड तीर्थाचं. तर तिथं भक्तिपूर्वक दूध, तूप, मध याने स्नान घालायचं. रात्री देवासमोर भक्तियुक्त जागरण करायचं. उत्तम व्रत करणाऱ्या ब्राह्मणाला दही आणि त्या देऊन विधिपूर्वक पूजन करून गाय द्यायची, याने सर्व पापाचा नाश होतो. कुंतीनंदना, ज्या पुरुषात सर्पदंश झाला असेल अशाचे तर्पण इथे करावे. मग त्याचं श्राद्ध तिथं घालावं जो सर्पदंशाने गेला आहे अशाचे तर्पण. पुरुषा शंकराच्या वचनानुसार तो पुरुष उत्तम गतीस प्राप्त होतो. पुरुष असो स्त्री असो, जे कोण सर्पदंशाने गेलेला आहे ते तिथे शंकराच्या कृपेने उत्तम गतीस प्राप्त होते. अशा रीतीने हा इथे शंखचूडा तीर्थवर्णन नावाचा अध्याय पूर्ण झाला आहे. नर्मदे हर. आता आपण 34वा अध्याय पाहत आहोत, पारेश्वर तीर्थ महिमा वर्णन. नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे हर. श्री मार्कंडेय म्हणाले, यानंतर पुरुषाने सर्वश्रेष्ठ पारेश्वर आणि तीर्थाची यात्रा करावी. म्हणजे कसं कसं परिक्रमेत ही तीर्थयात्रा करावी हेच याच्यामध्ये दिलेलं आहे. ज्या पवित्र तटावर महात्मा पराशराने पुत्रप्राप्तीसाठी मोठे तप केले. पराशरांचे पुत्र व्यास ना पुढे, की ज्याने एवढं मोठं सगळे 18 पुराणे लिहिलेली आहेत. पांडुनंदना राजन, नर्मदेच्या उत्तर तटावर त्या मोठ्या भक्तीने आणि त्या तपाने हिमालयाची कन्या नारायणी शक्तिरूपा गौरी प्रसन्न झाली. शिवाच्या अर्धांगात निवास करणारी महादेवी पार्वती प्रसन्न होऊन त्यांना म्हणाली, हे पुरुषश्रेष्ठ, आम्ही तुमच्या भक्तीने संतुष्ट आहे, तर तुम्हाला काय पाहिजे तो वर मागा. मग त्याने काय सांगितलं, मला तैलबुद्धी असणाऱ्या बुद्धिमान पराशर मला वर माग, काय पाहिजे तुला? पराशर म्हणाले, देवी, जर तू माझ्यावर प्रसन्न आहेस तर मला वर देऊ इच्छितेस तर हे माते, सत्य, पवित्रता इत्यादी गुणात निपुण असणारा पुत्र मला दे.
हे पार्वती माते, या तीर्थात नर्मदेच्या दक्षिण तटावर संसारातील लोकांच्या उद्धारासाठी येथे पराशर नावाने तू स्वतः राहावेस, म्हणजे या तीर्थात तू राहा. देवी म्हणाली, हे ब्राह्मणा, तथास्तु. असे म्हणून ती अंतर्धान पावली. महात्मा पराशराने तेथे पार्वतीची स्थापना केली आणि देवांमध्ये विलक्षण प्रभाव असणाऱ्या अविनाशी सर्वातीत सुरासुरांना वंदनीय अशा श्री शंकरांना स्थापित केले. म्हणजे शंकर पार्वती दोन्ही आहे तिथं. पार्वती आहे म्हणूनच त्याचं नाव पारेश्वर आहे. असे म्हणून महात्मा पराशर कृतार्थ झाले. म्हणजे काय, शंकर कसे आहेत? सगळ्या देवांना आणि दानवांना सर्वांमध्ये समन्वय साधणारे म्हणजे शंकर आहेत. राजपुत्रा, त्या तीर्थात जो मनुष्य शुद्ध आणि शुद्ध मनाने काम क्रोध वगैरे सर्व टाळून स्त्री अथवा पुरुष कोणी असू दे, माघ, चैत्र, वैशाख, श्रावण, मार्गशीर्ष या मासाच्या शुक्ल पक्षात स्नान करतो, तो मोठ्या भक्ती पवित्र नर्मदेच्या तटावरती मोठ्या भक्तिभावाने उपवास करून स्नान करून या तपाचे अनुष्ठान करतो आणि आपल्या शक्तीनुसार दीपदान करून जागरण करतो, कामक्रोधाने रहित गीत, नृत्य, वाद्य यांचे आयोजन करतो, त्या शुभगती प्राप्त होते. प्रातःकाळ झाल्यावर येथे आपल्या शक्तीनुसार ब्राह्मणांची पूजा करावी. जो पुरुष मोठ्या भक्तीने हे महात्म्य ऐकतो त्याही सर्व पापे नष्ट होतात. म्हणजे इथं शंकर आणि पार्वती दोन्हीची स्थापना आहे. पार्वतीनंच वर दिला पराशर ऋषींना आणि त्यांचे पुत्र पुढे कोण? व्यासमुनी आहेत. तर इथे हा अध्याय समाप्त झालेला आहे. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे हर. आता हा अध्याय 35वा आहे. नारदेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन आहे किंवा त्याला नारेश्वर असं पण म्हटलं आहे. श्री मार्कंडेय म्हणाले, हे युधिष्ठिरा, त्यानंतर नारदद्वारा स्थापित परमश्रेष्ठ नारदेश्वर तीर्थाची यात्रा करावी. युधिष्ठिर म्हणाले, नारदांनी या तीर्थास का आणि कसे बनविले? सत्पुरुष श्रेष्ठ, जर तुम्ही माझ्यावर प्रसन्न आहात तर मला हे सर्व सांगा. श्री मार्कंडेय म्हणाले, पृथानंदना, आता कुंतीचंच नाव एक पृथा म्हणून पण आहे बरं. पृथानंदना, ब्रह्मपुत्र नारद मुनींमध्ये श्रेष्ठ आहेत. त्यांनी नर्मदेच्या उत्तर तटावर पूर्वी तप केले. युधिष्ठिरा, जेव्हा नाडी आणि इंद्रिय निरोध आणि मनाचा पूर्ण निरोध करून अंतिम मर्यादा प्राप्त करून नारदांनी शंकरास प्रसन्न केले. शंकर म्हणाले, हे योगीनाथा, अयोनिज ब्राह्मण श्रेष्ठा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. हे वत्सा, जो तुझ्या मनात असेल तो वर मला माग. नारद म्हणाले, हे शंभो, आपल्या कृपेने आपण योगसिद्ध व्हावा आणि सदैव आपल्यावर माझी भक्ती अचल राहावी. मी वेद वेदांग वेदांगात विद्वान आणि इच्छेनुसार विचरण करणारा हो. मी सदैव त्रिकालज्ञ आणि आपले गुणगान करणारा होऊ शकेन. महेश्वरा, प्रतिदिन देवदानव आणि मनुष्याचे युद्ध पाताळ, मनुष्यलोक आणि स्वर्गात जाऊन आपल्या कृपेने मी सर्व पाहू शकेन.
आपणास व माता पार्वतीस पाहू शकेन. हे तीर्थ सर्व पापांचा क्षय करणारे, सर्व लोकात प्रसिद्ध व्हावे असा मला वर द्या. सदाशिव म्हणाले, नारदा, या प्रकारे सर्व होईल, यात संशय नाही. कृपेने तुझे जे चिंतन करतील त्यांचे सर्व कार्य सिद्ध होईल. हे वत्सा, तू स्वर्ग, पाताळ आणि मनुष्य लोकात तुझ्या इच्छेनुसार विचरण कर. तुला कोणीही अडवणार नाही. माझ्या कृपेने तुला 7 स्वर, 3 ग्राम, 21 मूर्छा आणि 49 तान प्रकार प्राप्त होतील. हे सगळे संगीतातले प्रकार आहेत की स्वर, ताल, मूर्छा आणि ताना इत्यादी. आणि मग नारदानी काय सांगितलं? नारदानी मग आपली नाडी आणि सगळं भावना, यम नियम, इंद्रिय सगळी निरोध. इंद्रिय निरोध म्हणजे काय? खाणं नाही, पिणं नाही, श्वासही घेत नाही, असं परिस्थिती जेव्हा त्यांना कंट्रोल करता येते, नाडी बिडी एकदम मंद स्थापलेली, तेव्हा ते शंकर प्रसन्न झाले. मग त्याने विचारलं काय पाहिजे? मग नारदाने सांगितलं की मी त्रिलोकात जाऊ येऊ शकेन, मनुष्य, पाताळात दानव, स्वर्गात देव, सगळ्यांचं दर्शन करू शकेल, सगळीकडं काय असेल ते सांगू शकेल, असं मला दे. मग त्याला तोही वर दिला आणि गायनाचा वरही दिला. मला आवडणारे दिव्य नृत्य आणि गीत आहे ते सर्व तुला प्राप्त होईल. देवदानव किन्नर यांचे युद्ध तू पाहू शकशील. माझ्या कृपेने पृथ्वीवर परमपुण्यप्रद तुझे तीर्थ होईल. तू संपूर्ण ज्ञानात कुशल, वेद वेदांगांचा तत्वज्ञ होशील. हे नारदा, तू माझ्या कृपेने निस्संग आणि आसक्तिरहित होशील. असे म्हणून भगवान शंकर तेथे अंतर्धान पावले. राजेंद्रा, सर्व जीवाचे कल्याण करणाऱ्या शंकरांना नारदाने मोठ्या प्रेमाने तेथे स्थापन केले. श्री नारदद्वारा स्थापित हे तीर्थ पृथ्वीवरील उत्तम तीर्थ आहे. हे राजश्रेष्ठा, जो मनुष्य इंद्रिय निग्रह करून या तीर्थात जातो तो कृतार्थ होतो. हे कुंतीनंदना, भाद्रपद मासाची कृष्ण पक्षाची जी चतुर्दशी आहे ती मोठ्या भक्तिभावाने उपवास करावा, रात्री जागरण करावे, शुभलक्षण संपन्न ब्राह्मणास छत्र द्यावे. जो पुरुष शस्त्राने मारला गेला आहे त्याचे श्राद्ध येथे करावे. म्हणजे मागच्या ह्याच्यात जे सर्पतीर्थ होतं तिथं सापाने दंश केलेल्या लोकांचं श्राद्ध करायचं होतं, तर इथं ज्याला शस्त्राने मरण आलं त्याचं श्राद्ध करायचं आहे. त्या पिंडदानाच्या प्रभावाने तो उत्तम लोकात जातो. भरतवंश उत्पन्न आमचे पितृगण परमगतीच प्राप्त होत असं म्हणून पितरांच्या उद्देशाने कपिला गाय श्रेष्ठ ब्राह्मणास दान द्यावी. असे श्राद्ध करणाऱ्याने ब्राह्मणाची प्रसन्नता लाभते. ब्राह्मणास हविष्य अन्न द्यावे. जो पुरुष भक्तिपूर्वक शिवमंदिरात दीप प्रज्वलित करतो तो सर्व फळ प्राप्त करून रुद्रलोकात जातो. नारद नामक तीर्थात जे नर्मदेच्या उत्तर तटावर स्थिर आहे तेथे अग्नी इत्यादी देव तसेच देवऋषी आहेत.
ऋषीद्वारा सर्व संतुष्ट तृप्त होतात. तेथे अग्निदेवाचे पूजन करण्याने पुन्हा दारिद्र्य येत नाही. प्रत्येक जन्मात ध्यानाचे सुख प्राप्त होते. श्रेष्ठ कुळात जन्म घेणे होते. सुंदर वेशधारी तसे सदैव धनसंपन्न होतात. वज्रधारी इंद्रानेही इंद्रपद येथून प्राप्त केले होते. दुसऱ्या राजानेही येथून राजपद प्राप्त केले आहेत. नारदेश्वर तीर्थाचा महिमा ध्रुवनिश्चलतेसारखा आहे. सर्व तीर्थात हे नारदद्वारा स्थापित झालेले तीर्थ आहे. हे शिवलिंग सध्याचे जे नारेश्वर तीर्थ आहे तेथून काही अंतरावर नर्मदेमध्ये अनेक शिवलिंगे आहेत. त्यातील नारदेश्वर हे प्रमुख तीर्थ आहे. सर्व दत्त संप्रदायातील परमपूज्य रंगावधूत स्वामींचे समाधी मंदिर तेथे आहे. असा हा महापापविनाशक नारदेश्वर तीर्थाचा महिमा आता सांगितला आहे. हा अध्याय इथे संपूर्ण झालेला आहे. नर्मदे हर.